मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती खूप सारे व्यक्ती असतात, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वच व्यक्ती ह्या आपल्या बाबतीत चांगल्याच बोलतील असे मात्र होत नाही. काही व्यक्ती कटूसुद्धा आपल्या संदर्भात बोलत असतात. म्हणजे जे आपल्याला आवडत नाही, जे आपल्याला रुचत नाही असे सुद्धा समोरचे व्यक्ती बोलत असतात. मित्रांनो, अशा वेळी नक्कीच आपल्याला राग येतो, आपण शांत राहू शकत नाही आणि अशा वेळी आपण समोरच्या व्यक्तीला बोलून देतो. पण जेव्हाही आपण समोरच्या व्यक्तीला वाईट बोलतो तेव्हा मात्र स्वतःलाच त्याचा पश्चाताप होतो आणि आपण आगाऊच समोरच्या व्यक्तीला बोललो असे सुद्धा आपल्याला वाटत असते. म्हणूनच समोरचे व्यक्ती हे कशाही पद्धतीने बोलले आणि कसेही बोलले तर नक्कीच आपल्याला स्वतःला शांत ठेवता आले पाहिजे. मित्रांनो, यासाठी एक उदाहरण आपल्याला समजून घेता येईल. सूर्य कितीही प्रखर असला, मित्रांनो खरंच सूर्य कितीही प्रखर असला, कितीही उष्णतावान असला तर समुद्र जो आहे आणि त्यातील पाणी जे आहे तर त्या समुद्राच्या पाण्याला सूर्याची प्रखरता किंवा कितीही उष्णतामान हे सुकवू शकत नाही. आपण सुद्धा या समुद्राकडून शिकले पाहिजे. आपण असले पाहिजे खूप शांत. कोणी कशाही पद्धतीचे शब्द वापरले तरी नक्कीच आपली शांतता ढळू न देता ती कायम ठेवणे आपल्याला जमले पाहिजे. तरच आपण खूप चांगल्या पद्धतीने आपले जीवन हे जगू शकतो. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.